स्थानिक लाखणी तालुक्यातील विविध प्रगतशील शेतकऱ्यांचा सन्मान करण्यासाठी व अन्य शेतकऱ्यांना त्यातून प्रेरणा मिळण्यासाठी शासनाच्या कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा लाखणीच्या वतीने तालुकास्तरीय किसान गोष्टी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हे आयोजन गराडा येथील ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित करण्यात आले होते. वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सर्व प्रगतशील शेतकऱ्यांना त्यांनी शेती व्यवसायात केलेल्या उल्लेखनीय कार्याच्या सन्मानार्थ शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून गराडा येथील सरपंच दीक्षा मेश्राम, उपसरपंच गीता कठाणे, प्रमुख मार्गदर्शक म्हणून साकोलीचे उपविभागीय कृषी अधिकारी किशोर पात्रीकर, निमंत्रित प्रगतशील शेतकरी राजेश गायदानी, आशिष नंदनवार, अर्चना ढेंगे, कृषी पर्यवेक्षक प्रशांत भोयर यासह अन्य मान्यवर व शेतकरी उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांना धान पिकाची जैविक पद्धतीने घ्यावयाची काळजी, बीजोत्पादन, सेंद्रिय शेती ही काळाची गरज, शेतकऱ्यांना भाजीपाला पिकांत कमीत कमी खर्च करून उत्पादन वाढविण्यासाठीच्या उपाययोजना, व्यापारी दृष्टीने शेती कशी करावी, कमी क्षेत्रामध्ये फुलशेती व फळबाग यांचे गणित जुळविणे यासह भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड, कृषी यांत्रिकीकरण, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह निधी योजना, एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान, MREGS व इतर कृषी विभागाचे योजनांबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन लाखणीचे कृषी पर्यवेक्षक जागेश नाकाडे तर आभार लाखणी येथील तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक राखी कहालकर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी तालुक्यातील मंडळ कृषी अधिकारी आकरे, कृषी सहाय्यक कोमिला वंजारी, अपूर्वा गहाणे, पपिता टिचकुले, त्रिवेणी बोलखोडे वंजारी, एकनाथ पाखमोडे, सचिन गजभिये पडोळे, जेसी वाडई यांनी सहकार्य केले.